नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हॅलो, आजपासनं मी माझ्या नवीन यूट्यूब चॅनल सुरू करत आहे आणि माझी ओळख म्हणून मी तुम्हाला माझे नाव सांगत आहे. माझे नाव आहे Pooja Rajput. मी माझं गाव प पंढरपूर शेजारी पिलीव आहे आणि माझं माहेर सातारा जिल्ह्यातील उमरज ही गाव आहे. आजपासनं व्हिडिओ चालू करत आहे आणि मला भरपूर सपोर्ट करा मैत्रिणींनो. मी आजपासनं यूट्यूब चॅनल सुरू केलं, त्याच्यामध्ये मी आपलं व्हिडिओ दाखवणार आहे, जे की माझे डेली रुटीन, परत स्टिचिंग, ब्लाऊज कटिंग, एखादी रेसिपी, डेली रुटीन हे सगळे मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि मला खूप दिवसापासून इच्छा होती माझे यूट्यूब चॅनल असावे म्हणून. मी ज्यावेळेस यूट्यूब ओपन करायची त्यावेळेस मला बी वाटायचे माझे पण यूट्यूब चॅनल असावे, म्हणून मी माझ्या आवड खातीर हे सुरू केलेले आहे. मला काही म्हणजे त्याच्यातलं अजून नॉलेज नाही आहे, पण आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करीन. मी आपल्याला नवीन काही केलं असेल, नवीन काही म्हणजे एखादे व्हिडिओ डेली रुटीन वगैरेमध्ये नवीन काही असेल तर मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. माझं काही चुकलं असलं व्हिडिओमध्ये ते मला कमेंटद्वारे सांगा. आणि परत म्हटलं तर तुम्हाला अजून सांगायचं म्हटलं तर आमचं गाव असं म्हणजे लई मोठं नाही आहे, सिटीसारखं नाही आहे. गाव गाव म्हणजे गावा टाईप आहे आणि लई बी खेडं नाही आहे. माझी मुलं मला तीन आहे, ती दोन मुली आणि एक मुलगा, ती सुद्धा व्हिडिओमध्ये येतील, त्यावेळेस तुम्हाला त्यांची ओळख करून दिली जाईल ताईंनो. संक्रांती दिवशीचा जो व्हिडिओ केलेला आहे मी छोटा काय असेल ती, आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी संक्रांतीचा हळदी कुंकू केलेला आहे मी त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवीन. संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा जो लुक मी केलेला होता तो पण तुम्हाला मी शेअर करेन. ताईंनो thank you. भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.
संक्रांतीचं डेकोरेशन आहे हे हळदी कुंकवासाठी केलेलं. आणि परत विडे आमच्यात खण म्हणतात ह्या संक्रांतींना. आणि हे विडे घेताना, हे ओवसताना, हे हळदी कुंकू देताना महिलांना हे विडे माझ्या पदरात देतात. हळदी कुंकू आहे आमच्या घरात, ते त्याचं घेतलेलं थोडंफार काहीतरी व्हिडिओ आणि माझा लुक आजचा संक्रांती दिवशीचा. Thank you.